नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आज व्हिडिओ टाकायला थोडासा लेट होत आहे. सकाळी मी शूट केला पण त्याला एडिटच करायचा राहिला होता, तर आता संध्याकाळी व्हिडिओ. तर छान अशी मी भाजी केलेली आहे ह्याची करटुले. तर ही करटुलेची भाजी म्हणजे नंबर एक शरीराला, आणि ह्याची रेसिपी शूट करायची विसरून गेले, पण नक्कीच नंतरच्या वेळेस रेसिपी शूट करते. आता थोड्याशा करटुल्याची केल्या. तर ही भाजी थांबा मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखव. ही बघू शकता तुम्ही. तर मी ही तुरीच्या डाळीमध्ये केलेली आहे आणि इकडं छान अशा गरम गरम भाकरी व्हायला. आता ह्यांनी थोडंसं गावाला गेल्यामुळं आज स्वयंपाक थोडासा लवकरच सुरू आहे. तर आता सहा वाजलेत, आणखीन दिवस पण मावळला नाही, उजेडच आहे बाहेर पूर्ण. तर ह्याला मी आपलं जिरे, मोहरी, कढीपत्ता आणि तुरीची डाळ एक कुकरमध्ये शिट्टी घेतली आणि त्याच्यानंतर केली. आणि परत मध्ये करटुले छान असे भाजून वगैरे टाकले, लसूण हे टाकून इतकी छान आणि इतकी मस्त लागते ही भाजी, खायला पण छान लागते आणि करायला पण भारी वाटते. तर चला आता मस्त अशा भाकरी करून घेतल्या. तर एवढे आता भांडे घासून घेते आणि भांडे घासल्याच्या नंतर व्हिडिओला व्हॉइस ओव्हर वगैरे करायचा राहिलाय. आज थोडीशी तब्येत ठीक नसल्यामुळं ते नाहीच केलं, सर्दीमुळं वगैरे ते व्हिडिओ राहूनच गेला आणि दुसरे पण एक दोन कामं होते आज दिवसभर, तर त्याच्यामुळं आज व्हिडिओ उशिरा येत आहे आपला. तर असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि तुम्हाला जर करटुल्याची भाजी बघायची असेल तर नक्कीच कमेंट करा, कारण ती गावरान भाजी आहे आणि ती अशी बारा महिने न भेटणारी भाजी आहे, फक्त पावसाळ्यामध्येच भेटते आणि ती पण शेतातच भेटते. करटुले कुठं पण भेटत नाहीत आणि मार्केटमध्ये तर त्याचा रेट तुम्हाला माहितीच आहे. आणि आता टेकुळ्याची एक भाजी येत असते आबाळ गरजल्याच्या नंतर, तर ती पण एवढी अप्रतिम आणि एवढी मस्त लागते टेकुळ्याची भाजी. तर भेटल्यावर नक्कीच त्याची पण रेसिपी मी तुमच्यासोबत शूट करते. तर चला, आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. तर माझ्याकडे अशा शिळ्या चपात्या उरलेल्या आहेत रात्रीच्या. मग आता ह्या खाण्यापेक्षा ह्याचा छान असा आपण चुरमा बनवू. तर कुणी कुटके म्हणते, कुणी चुरमा म्हणते, तर खूप मस्त आणि टेस्टी होते. तर तुम्ही असंच व्हिडिओला कनेक्ट राहा आणि मी तुम्हाला नक्कीच दाखवते. तर ह्याला ह्याचे तुकडे तुकडे करून आता मिक्सरमध्ये आपण वाटून घेऊ त्याला.
तर मस्त असा टोमॅटो कट करून घ्यायले आणि त्याच्यानंतर त्यामध्ये कांदा, त्याच्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर छान असं सगळं कट करून घ्यायचं बारीक बारीक, कारण चुरमा खूप टेस्टी लागते असा. आणि कुटके पण होतेच गोड, पण ह्याची टेस्टच अलग. आणि लई दिवसाच्या चपातीचं काही जमत नाही, त्याच्यामुळं म्हणजे रात्री उरलेली सकाळी किंवा मग काल सकाळी उरलेली आज सकाळी, तर असंच काहीतरी.
आणि कुणाला पण म्हणजे वाटोळ करा वाटत नाही, त्याच्यामुळं असा जुगाड गेला ना खूप मस्त आणि छान लागतंय. तर नक्कीच तुम्ही पण ट्राय करून बघा आणि कसे झालेत मला कमेंट करून सांगा.
छान असं बारीक करून घेतलं आपण उरलेल्या चपातीला. तर ही अडीच चपाती आहे आणि त्याच्यानंतर टोमॅटो सॉरी टोमॅटो कांदा, कढीपत्ता आणि कोथिंबीर असं छान कट करून घेतलंय सगळं बारीक करून. आणि त्याच्यानंतर इथं तेल ठेवलंय, तर हे तेल आपल्याला थोडंसं काढायचं आहे, थोडं जास्त झालंय माझ्याकडून, एवढं तेल नाही लागत याला. तर तेलाची क्वांटिटी कमी केली मी. आणि त्याच्यानंतर आपण घेऊ मसाले डब्बावरी. तर छान अशी आता आपल्याला फोडणी द्यायची आहे ह्याला चुरम्याला आपल्या. तर ह्याला कुटके पण म्हणू शकता आणि चुरमे पण म्हणू शकता आपण. तर छान असा सप्तरंगी आमचा मसाले डब्बा उघडलेला आहे आम्ही. त्याच्यानंतर टाकून घेऊ मध्ये जिरे मोहरीची फोडणी द्यायची. तर तेल तापले तर चांगली अशी कडकडू दिल्याच्या नंतर मध्ये कांदा टाकून द्यायचा. तर मस्त असा आता कांदा लाल पडू द्यायचा थोडासा, तोपर्यंत मध्ये कढीपत्ता टाकून घेऊ आपण. कोणी यामध्ये शेंगदाणे टाकते तर कोणी नाही, तर मी काही टाकणार नाही को शेंगदाणे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊ मध्ये. आता छान हे सगळं भाजल्याच्या नंतर यामध्ये टाकू आपण टोमॅटो. टोमॅटो मी थोडासाच घेतलाय कारण आपल्या चपातीची क्वांटिटीच कमी असल्यामुळं त्याचा जे कुटके आहेत ते कमी झालेत त्याच्यामुळं. आणि छोटे कुटके ताट भरपूर मोठं घेतलंय मी, एवढं मात्र नक्कीच केलंय. तर ह्याला पूर्ण आता भाजू देऊ. थोडंसं मीठ ॲड करते यामध्ये, कारण लवकर फोडणी भाजते. मीठ थोडंसं कमीच टाकायचं कारण आपल्या चपातीमध्ये ऑलरेडीच मीठ असते आपण टाकलेलं चपाती बनवताना. तर छान अशी आता आपली फोडणी भाजलेली आहे. त्याच्यानंतर यामध्ये टाकू थोडीशी हळद आणि लाल तिखट टाकायचं थोडंसं, आपल्याला जसं तिखट लागते त्यानुसार. थोडंसं ह्याच्यामध्ये धनेपूड ॲड करायचं उगं थोडंसं टेस्टिंगसाठी. आणि त्याच्यानंतर थोडेसे जिरे कूट टाकायचं मध्ये. तर माझ्याकडं आपलं वाटलेलंच घरगुती आहे, तर थोडंसं मी टाकून देते यामध्ये, कारण थोडंसं वेगळा टेस्ट लागते ह्याची खायला. तर हे मस्त असं सगळं भाजून घेतलंय आपण. त्याच्यानंतर टाकून घेऊ आता हा चुरमा आणि ह्याला भाजून घेऊ मस्त असं.
तर छान असा नंबर एक आपले झालेले आहेत कुटके चपातीचे. तर थोडंसं यामध्ये मला मीठ टाकायचं, ॲड करायचे, कारण थोडे लईच आळणी लागायले. तर थोडंसं असं मीठ टाकून घेतले. परत एकदा हलवू आणि थोडंसं असं बंद म्हणजे कमी गॅसवर ठेवून देऊ थोडं एक दोन तीन मिनिट. तर बघा आता किती मस्त झालाय आणि आपल्या उरलेल्या चपात्या पण वाया जाईनात, काहीतरी त्याचा जुगाड म्हणल्यासारखं, कारण भरपूरच एक दोन एक दोन तर प्रत्येकाच्या घरी चपात्या उरतातच आता, किती जरी स्वयंपाक मागं पुढं म्हणलं तर. तसंच माझ्याकडे ते पण उरू लागलं, त्याच्यामुळं मग मी हा जुगाड केलेला आहे. तर चला, तर मस्त अशी अहमदपूरला आनंदनगरी भरलेली आहे आणि मानसीला आम्हाला घेऊन जायचं होतं तिथं, त्याच्यामुळं तिथं आम्ही घेऊन गेलो. इतके मस्त लहान पाणी वगैरे खूप छान छान होतं आणि लेकरांना अशा ठिकाणी नेलं की थोडंसं फ्रेश वाटते आणि छान पण वाटते, त्याच्यामुळं इथं मस्त असं फिरून आणलं. तर कसलं भारी वाटायला तिथं एकदम छान. तर तिला अगोदर आम्ही त्या ह्याच्यामध्ये बसवलं, उड्या मारायचं आहे जोकराचं त्याच्यामध्ये, पण घाबरत नाही काय नाही, मस्त जाते. पण पहिल्यांदा थोडीशी घाबरल्यासारखी केली, पण एकदा घसरत आली खाली की झालं मस्त. तर किती छान वाटायला. यात्रा म्हणलं की बघायचं कामच नाही आणि वेगवेगळे खेळणी म्हणल्यावर लेकरांचं त्याच्यामध्ये काही काही नवीन नवीन सुरूच राहतंय. तर मानसीला इकडं तिकडं मस्त बसावं लागलं, पण बाळा सुरुवात कुठून करायची म्हणलं तर ह्याच्यातून म्हणली. मग इथूनच सुरुवात केली आणि स्टार्टिंग मस्त चढत गेल्यावरी पण खाली उतरतच नव्हती, गेली घाबरून वर. मग येत येत कशी तरी आली खाली, ये म्हणलं. मग नंतर खेळली तिनं, पहिल्यांदा थोडंसं घाबरल्याने करून. त्याच्यानंतर तिला ह्या हेलिकॉप्टरमध्ये बसवलं, विमानामध्ये. तर विमानात म्हणजे छान वाटलं आणि छोट्या छोट्या लेकरांना यात्रेत नेल्याच्या नंतर खूपच मस्त वाटते आणि भारीचा आनंद होत असतो. आणि त्याच्यानंतर मग तिला चप्पल घ्यायला जायचं होतं, तर चला. काय घ्यायचंय मानसीला? सँडल लेने के. तिकडून यावं का? लय अशी नाही माय, ते पाय मुडपत येते ना, नको. हा उठून उभा टाक ना, चलून दाखव.
नवीन आहे नवीन.
हं.
झालंच नाही मम्मी, काय मम्मी, झालंच नाही.
का बाई? हा, उभा टाकून दाखव. अरे वा, लय मस्त वाटायला बाळा. इकडे दाखव. थांब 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 थांब, यायला ना साईज. काय घालायचं होतं?
ठीक आहे बसा, ठीक आहे बसा.
हं.
फट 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 चप्पल सगळेच घालायला तिने.
प्लास्टिक ते खराब होऊन जाईल हे चिटकायचं.
बा हे घालून बघ बरं एकदा. ते काढ, ते काढ आणि हे घाल.
मी घातलं होते हे दुसरं.
नाही, एकदा मला बघू दे तू कसं घालतेस ते.
बरं.
तर रोज सकाळी ह्यांनी शाळेत नेऊन सोडतेत, पण आज माझी बारी होती शाळेत नेऊन सोडायची. तर तिला वाटत पाहिजे होतं चॉकलेट आणि चॉकलेटसाठी मस्त अशी घुरमळाली तिथं दुकान आहे समोर. तर मग तिला बोलत बोलत मस्त असं शाळेत नेऊन सोडलं आणि छान असा युनिफॉर्म वगैरे आता दिले शाळेतून, शूज ते मस्त असे आवरून ताईट होऊन निघाली शाळेला. आता मग आता टेन्शन नाही थोडा वेळ. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला अजिबात विसरू नका.